हॅलो नमस्कार, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आपण साध्या पद्धतीने अगदी अळूवडी बघणार आहोत, ती पण कुरकुरीत घरच्या साहित्यामध्ये. अळूवडी ही दोन प्रकारे केली जाते, तुम्हाला माहीतच आहे. एक चिंच गुळाचा कोळ घालून आणि एक साध्या पद्धतीने. तर मी आज तुम्हाला साध्या पद्धतीने दाखवते. आणि तसेच बघा, घशाला खाज येते किंवा अळूची पानं कशी घ्यावी हे समजत नाही. अगदी बॅचलर मुलींनासुद्धा सहज जमेल अशी ही अळूवडी अगदी मी स्टेप बाय स्टेप आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. आता ही अळूवडी तुम्ही बघताय, बघा अगदी परफेक्ट झालेली आहे, कुठेही तुटत नाही किंवा तुकडे असे पडत नाही, परफेक्ट अशी गोल गरगरीत झालेली आहे. आणि प्रत्येक अळूवडीचा पदर हा बघा पूर्ण म्हणजे असा गोल राऊंडमध्ये चिकटलेला आहे. म्हणजे ती करण्याची पण एक पद्धत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, अगदी बॅचलर मुलीसुद्धा सहज करतील आणि साध्या पद्धतीने. फक्त व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आता आपण जेव्हा अळूची पानं घेतो तेव्हा ती अळूची पानं बघा शेतातलीच घ्यायची आहे. शेतामध्ये अशी शेताच्या कडेला बघा जे शेतामध्ये पाणी भरलं जातं तर त्या पाण्याच्या मध्ये वाढलेलीच आपल्याला अळूची पानं घ्यायची आहेत. आता आपण मार्केटमधून घेतो, परंतु आपल्याला माहिती नसतं की हे लोकं कुठून अळूची पानं आणतायत. तर ती अळूची पानं घेताना अगदी हिरवीगार दिसतात बघा, म्हणजे अगदी काळसर दिसतात, अशी अळूची पानं आपल्याला वडीसाठी घ्यायची आहेत. आणि जी बघा पूर्ण अशी म्हणजे दोन प्रकारे दिसतात, तर एक एकदम हिरवी हिरवी असतात आणि एकदम अशी मोठी मोठी पानं असतात आणि असं वाटतं की ही अळूची पानं खूप चवदार असतील, परंतु ती अळूची पानं जी मोठी मोठी असतात खूप आणि थोडी वेगळी दिसतात, अशी गोल शेपमध्ये असतात. तर त्या अळूच्या पानाने घशाला खाज येते, म्हणजे अळूवडी खाल्ल्यानंतर घशाला खाज सुटते बघा. तर मग कधी पण आहे ना आपण शेतामधील आणि हिरवीगार पानं घ्यायची आहेत. तर आता ही हिरवीगार पानं मी तुम्हाला दाखवतेच कशा पद्धतीने असतात. तर अळूची वडी बघा आपली परफेक्ट तयार झालेली आहे. आता ही अळूची पानं मी घेतलेली आहे, तर ही बघा अशी दिसतात, म्हणजे ही गावठी अळू आहे, अशी पूर्ण म्हणजे काळपट अशी छोटी पानं आणि मोठी असतात याच्यामध्ये, पण जे टोकाचे असतात ना ती पूर्ण टोकदार असतात. आणि जी आपण म्हणजे कुठेही उगवलेली असते ती अळू, ती राऊंड शेपमध्ये असतात, तर तिने घशाला खाज येते. आता हे झालं अळूची पानं स्वच्छ धुतली, ती सुकवली, कॉटनच्या फडक्याने पुसून घ्यायची. जर तिला खूप मोठ्या शिरा असतील अळूच्या पानांना तर त्या लाटण्याने तुम्ही थोड्याशा प्रेस करून घ्यायच्या, म्हणजे अळूवडी छान बनवता येते. आता त्यासाठी इथे मी एक वाटी चणापीठ घेतलं. वजनी प्रमाणात म्हणाल तर 250 ग्रॅम इथे चणापीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, लाल तिखट टाकलं, हळद टाकलेली आहे आणि इथे मी तीळ टाकलेले आहे, पांढरे तीळ टाकलेले आहे 2 ते 3 चमचे. पांढरे तिळाने काय होतं, वडीला कुरकुरीपणा छान येतो आणि चवदार बनते. आता ही साध्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते, जसे आपल्या आई आजी बनवतात त्या पद्धतीनेच मी आज करणार आहे. आणि चिंच गूळ घालूनही 2 प्रकारे केली जाते, परंतु आज मी तुम्हाला साध्या पद्धतीने दाखवत आहे. आता त्यामध्ये लागतनुसार पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही आहे आपल्याला, पातळ असं खूप पीठ भिजवायचं नाही आहे याचं, तर अगदी म्हणजे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर असं पीठ भिजवलं तर आपल्याला अळूवडी छान बनवता येते. आता इथे पीठ मी भिजवलेलं आहे, त्यामध्ये सर्वात शेवटी थोडंसं 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाच्या पिठाने वडीला कुरकुरीपणा खूप येतो आणि मेन म्हणजे वडी तेल शोषत नाही, तेलकट वडी बनत नाही. तर हे मूळ कारण आहे. अगदी कुरकुरीत अशी वडी तयार होते. तर आता हे 2 ते 3 चमचे मी पीठ टाकले तांदळाचं आणि पुन्हा हाताने मिक्स करून घेतलं. आता मिक्स केल्यानंतर बघा असं मोठं ताट किंवा पाटावरही तुम्ही करू शकता. त्यावर अल्टरनेट आपल्याला पानं ठेवून घ्यायची आहेत. तर ही अळूची पानं मी आणि पूर्ण सुकवून घ्यायची आहेत आपल्याला, ती कॉटनच्या फडक्याने पुसून तिच्या शिरा पण आपण ज्या पानांच्या शिरा आहेत त्या लाटण्याने तुम्ही अशा प्रेस करूनही चपट्या करून घेऊ शकता, म्हणजे वडी छान बनते आणि सुटत नाही. तर आता हे पीठ सगळीकडनं लावून घ्यायचं, एकसारखं पीठ लावलं ना की वडी छान कुरकुरीत बनते, चव एकसारखी लागते आणि तेल शोषत नाही आणि म्हणजे चवीलाही छान लागते. तर आता हे असं मी अल्टरनेट पानं ठेवलेली आहे बघा, 2 टोकं पानांची अशी केली तर दुसरं पान उलट्या साईडने ठेवायचं आहे. असं हे आपण पानं ठेवून घ्यायची आणि प्रत्येक पानाला पीठ लावून घ्यायचं. असं तुम्ही 7 ते 8 पानं ठेवू शकता, जेवढी तुम्हाला मोठी बनवायची आहे तशी. पानं कधी काही वेळेला मोठी असतात, काही वेळेला छोटी असतात. तर सर्वात प्रथम जे मोठं पानं आहे ते पहिलं ठेवायचं, नंतर छोटी छोटी पानं ठेवत जायची. आता ही पानं सगळी एकसारखीच आहेत, म्हणजे त्यांची साईज जवळपास सेमच आहे, त्यामुळे मी एकावर एक ठेवली आहे. जर लहान मोठी पानं असेल तर मोठं पान पहिलं सर्वात शेवटी म्हणजे सर्वात खाली ठेवायचं आणि वरती त्याच्यानुसार आपण लहान लहान पानं ठेवत जायचं आणि असं साईडने फोल्ड करायचं, पीठ लावून घ्यायचं आणि पुन्हा वरतून फोल्ड करायचं आणि अगदी म्हणजे जवळजवळ आपल्याला असं पूर्ण गोल राऊंड शेपमध्ये आपल्याला म्हणजे वडी ही वळून घ्यायची आहे. आणि दाबून अशी अगदी आपल्याला पूर्ण वळून घेतल्यानंतर ती आपल्याला नंतर सर्वात शेवटी पीठ लावायचं आणि पिठाने ते पॅक करून घ्यायचं, म्हणजे वडी सुटत नाही, उकडा म्हणजे वाफवायला ठेवल्यानंतर वडी सुटत नाही. आता इथे बघा मी असा रोल बनवलेला आहे. तर खूप छान अगदी राऊंड शेपमध्ये वडी तयार होते.
तर परफेक्ट असं पीठ झालेलं आहे. तर इथे मी 3 रोल बनवून घेतलेत. त्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं. ते इथे 1 ते 1.5 तांब्या मी पाणी घेतलं आहे आणि त्या पाण्याला चांगली उकळी आली. उकळी आल्यानंतर आपल्याला चाळणीला तेल लावून घ्यायचे. तेल ग्रीस केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ते वडीचे रोल बनवलेले ठेवून घ्यायचे आहेत. म्हणजे वडी खाली चिकटत नाही आणि चाळणीमध्ये ठेवल्याने खूप छान वाफवली जाते. तर आता हे 15 मिनिटासाठी आपण वाफवून घेणार आहोत. तर इथे टोपावर ठेवलं, हाय फ्लेमवर आपल्याला वडी वाफवून घ्यायची आणि वरती असं पॅक झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. तर आता इथे मी झाकण ठेवून घेतले. 15 मिनटं झाल्यानंतर आपल्याला गॅस ऑफ करायचा आहे. तर आता 15 मिनटं झालेत, तर मी गॅस ऑफ केलेला आहे बघा. आणि वडी पण छान उकडली जाते. तर पूर्ण थंड आणि लगेच झाकण काढायचं नाही आहे. 1, 2, 5 मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे झाकण. आणि झाकण ठेवल्यानंतर थंड झाल्यानंतर आपल्याला वडी बाहेर काढून ठेवायची आणि आपल्याला नंतर मग कापून तळायची आहे. तर हवं तर तुम्ही फ्रीजमध्येही वडी ठेवू शकता. आणि थंड झाल्यानंतर कापल्यानंतर बघा वडीचे तुकडे पडत नाही, अगदी परफेक्ट अशी आपली वडी कापली जाते आणि खूप छान चवदार बनते. तर म्हणजे कुरकुरीत अशी तळली जाते. आता तुम्ही बघू शकताय बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे वडी खूप छान झालेली आहे आणि सहज कापता येते, म्हणजे पूर्ण ती वाफवलेली आहे. तर आता बघा तुम्ही, तर परफेक्ट असे सगळीकडे पीठ लागलेलं आहे आणि तळल्यानंतर खूप छान चवदार बनते. तर बिलकुल तेलकट होत नाही, कुरकुरीपणा येतो वडीला. नक्की ट्राय करून बघा, अगदी बॅचलर मुलीसुद्धा सहज करतील. फक्त पानं घेताना हिरवीगार पानं शेतातलीच वापरायची आहे, म्हणजे घशाला खाज येत नाही. हवं तर तुम्ही त्यामध्ये अर्ध लिंबूसुद्धा पिळू शकता वडीचं पीठ भिजवताना. आणि काळसर म्हणजे एकदम हिरवीगार पानं घ्यायची, त्याने अजिबात घसा खाजवत नाही, वडी छान कुरकुरीत होते आणि अगदी चवदार बनते. तर लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी बघा वड्या केलेल्या आहेत. आता मी इथे 2 रोल कापून घेणार आणि एक रोल असाच फ्रीजमध्ये ठेवणार. जेव्हा जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही 1-2 दिवसामध्ये कधीही तळून खाऊ शकता. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा. तर आता इथे मी वडी कापून घेते आणि नंतर मग मी तळणार आहे. हवं तर तुम्ही ते म्हणजे तव्यावर सुद्धा शॅलो फ्राय करू शकता, तेल साईडने सोडून, किंवा मग तुम्ही कढईत थोडं तेल घेऊनही तळू शकता. तर आता इथे मी वडी कापून घेते आणि मी तुम्हाला दाखवते बघा, पूर्ण परफेक्ट अशी कापली जाते, पीठ असं चिकटत नाही किंवा तुकडे असे पडत नाहीत. त्यामुळे 15 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायची आहे वडी.
तर आळूची वडी म्हटलं तर सगळ्यांच्याच आवडती. तर अशा पद्धतीने बनवली तर खूप रुचकर आणि चविष्ट बनते. तर अगदी साधी सोपी पद्धत आहे, फार काही लागत नाही. घरच्या साहित्यामध्ये मी तुम्हाला दाखवलेले आहे. आता इथे वडी कापून झालेली आहे बघा आणि आपण आता तळायला घेणार आहे. तर खूप छान राऊंड शेप बघा, पूर्ण परफेक्ट असं पीठ सगळीकडे लागलेलं आहे. दिसतानाच असं पूर्ण गोल राऊंड शेपमध्ये दिसते, कुठेही अशी सुटलेली वडी नाही आहे. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतरच आपल्याला वडी तळायला घ्यायची आहे. तेल चांगलं तापल्यानंतरच वड्या त्याच्यामध्ये सोडून घ्यायच्यात. काही वेळेला काय होतं, तेल तापलं नसलं आणि आपण त्याच्यामध्ये वडी सोडली की मग वड्या जास्त तेल असं पितात किंवा जास्त तेलकट होतात. त्यामुळे तेल चांगलं तापल्यानंतर नॉर्मल गॅस ठेवायचा आणि नॉर्मल गॅसवरच आपल्याला वडी तळून घ्यायची, म्हणजे ती कुरकुरीत होते आणि बिलकुल तेलकट होत नाही. तर वडी तेलात टाकल्यानंतर काही सेकंद अशी ठेवायची आणि नंतर मग एक एक करून पलटी करायची आहे. लगेच जर तुम्ही पलटी केली तर काही वेळेला तुकडे होऊ शकतात किंवा तेल तापलेलं नसेल तर मग वडी तेलकट होते. तर नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, जास्त हाय फ्लेम पण ठेवायची नाही गॅसची किंवा मग लो पण ठेवायची नाही आहे. नॉर्मल गॅसवरच आपल्याला तळून घ्यायच्यात, म्हणजे वड्या तेलकट होत नाही, अगदी कुरकुरीत होतात. तर तुम्ही बघू शकता, हे बघा अजिबात तेलकट दिसत नाही आहे आणि एवढा कुरकुरीपणा दिसतोय ना वरतीच, तर खाताना खूप छान चवदार अप्रतिम होतात. तर इथे बघा वडी तळून झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर वडी अशी परफेक्ट तयार झालेली आहे बघा, अगदी राऊंड शेपमध्ये. तीळ टाकल्याने वडीला कुरकुरीपणा येतो, तांदळाचं पीठ टाकल्याने सुद्धा वडी छान कुरकुरीत होते. तर बिलकुल तेलकट झालेली नाही आहे वडी. तर अगदी साध्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे, नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. बाय.